नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आजच्या मिनी ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज रविवार ना चिन्मयला सुट्टी होती, तर चिन्मयने जाऊन खाडींच्या मस्त चिमणी मासे पकडून आणलेली आहेत. तर हे बघा, कवरं मोठं मोठं चिमणं मासं पकडून आणलं आणि यांची साईज तुम्ही बघू शकता, एकदम भारी भारी साईज आणि एकदम चकाकता नुसतं ते जिवंत आहेत. तर जवरा चिमणा मासा दिसायला चिकना असतं ना, खायला एकदम टेस्टी असतं ना, तवराच याचा झंझट असतं साफ करायचा. याचं काटावर डेंजर असतं ना, तो जर टोचला बिचला ना हाताला पायाला तर दवाखान्यात गेल्याशिवाय आपल्याला काही पर्याय नाही आहे. तर आया मी आता मस्त काटाबिटा करल्या ना, स्वच्छ धुवूनशा घेतले ना. आता यांना मी लावणार आहो मस्त पावडर टिकली, कारण का पावडर टिकली जर नाही लावली तर मग आपलं चिमणं मासं कसं चांगलं दिसतील. म्हणजेच आपला हळद मसाला लावायला लागल, निंबू बिंबू पिलायला लागल, त्याच्यावर स्प्रे बिरी मारायला लागल, म्हणजे मीठ टाकायला लागल, कारण का मीठ नाही टाकलं तर चव नाही लागायची. तर आता मस्त यांना मॅरिनेशन करून जात आहो. नाही यावी म्हणा सांगता तू बोलते पटापट म्हणा मॅरिनेशन करून दे ना, जरा वेळ राहून दे बोलते याला, असाच मिक्स करून शा. मम्मी बोलते चुलीवर मस्त तुला आज मावरा तळून देतो बोलते, बघ कसं टेस्टी टेस्टी लागतं द्या. तर आमचं दोघांचं जाम कॉमेडी चालू होती, ती तुम्हाला फुल व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. तर लवकरच तुम्हाला फुल व्हिडिओ पण येईल ना. आता यांना यांना मी चूल पेटूनशा दिले ना, यावी सांगतात बघ बोलते आता कसं मावरा बोलते तलताव मी एकदम न एक तव्याचा एकच तशा बोंगा मसाला, तो खरोखर बोंगाच बघा कसा गपचूप राहिले.